नमस्कार, मी Sharad Gade, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या देशभरात कृषीप्रधान भारत देशात शेतकऱ्यांचे अतिशय हाल आहेत, कारण शेत शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळत नाही किंवा कर्जमाफी होत नाही, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्याचप्रमाणे शेतीचं रासायनिक खतं वापरण्यामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. हे भरून काढण्यासाठी म्हणून आणि शेतकरी शेत शेतमाल याला चांगला भाव मिळावा, शेतकऱ्यांची उन्नती व्हावी म्हणून Venkateshwara cooperative power and agro processing limited Nashik या संस्थेच्या वतीने समृद्ध सहकार से समृद्धी किंवा जय जवान जय किसान असा नारा देत कृषी संमेलन कराड येथे आयोजित केलेलं आहे. दहा तारखेला सकाळी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ ते दुपारी दोनपर्यंत यशवंतराव चव्हाण स्मृती सदन, टाउन हॉल, कराड या ठिकाणी हे स्नेह म्हणजे कृषी संमेलन आणि शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. या संदर्भात विशेष आणि अधिक माहिती देण्यासाठी आपल्याला संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, तेच आपल्याला माहिती देणार आहेत.
नमस्कार, जय हिंद. आम्ही इथे कराडमध्ये सर्वजण उपस्थित राहिलेलो आहे. या कार्यक्रमासाठी Venkateshwara cooperative power and agro limited ही संस्था आज गेली पाच वर्ष कशा पद्धतीने कार्यरत आहे आणि कशा प्रकारे या संस्थेनं ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये प्रोग्रेस केलेला आहे आणि ही संस्था चालवणारे आमचे चेअरमॅन आदरणीय श्री श्रीवा शिवाजीराव डोळेसाहेब यांनी रिटायर्ड एक्स सर्व्हिसमॅन यांना एकत्रित करून दोन हजार एकोणीस साली ही संस्था मालेगाव या ठिकाणी नाशिकजवळ ही संस्था स्थापन केली. सुरुवातीच्या काळामध्ये रिटायर्ड फौजी लोक या संस्थेमध्ये मोजकेच होते. रिटायर झाल्यानंतर मिळणाऱ्या पेन्शनमधून त्यांनी ही संस्था ही आपली पुंजी त्या ठिकाणी लावली आणि महाराष्ट्र शासनाची पाचशे अठ्ठावीस एकर शेती लीजवरती घेऊन बंजर जमिनीमध्ये आज पाच वर्षांनी त्यांनी या ठिकाणी नंदनवन घडवलेलं आहे. आणि ही शेती करताना सेंद्रिय शेती कशा प्रकारे आपण उत्तम प्रकारे करता येईल याचं एक महाराष्ट्रात म नव्हेच महाराष्ट्रामध्ये नव्हेच तर पूर्ण भारताला, पूर्ण जगाला यांनी या एक्स सर्व्हिसमॅन फौजी भाईंनी दाखवून दिलेला आहे. या संस्थेच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ही संस्था पाचशे अठ्ठावीस एकरमध्ये फळझाडे, जिरॅनियम वनस्पतीपासून, सुगंधी वन वनस्पतीपासून बनवलेली अगरबत्ती, द्राक्षे, तसेच गीर गाईचे दही, दूध, तूप, गांडूळ खत, कंपोस्ट खत, डाळिंब अशा विविध प्रकारची फळझाडे या ठिकाणी लावलेली आहेत. आणि या फळझाडापासून होणारे उत्पन्न आम्ही आमच्या सहकारातूनच समृद्धी कशा प्रकारे करता येईल, ही कोऑपरेटिव्ह संस्था याचा फायदा कोण एक मालक नसून ह्या पूर्ण संस्थेमध्ये कार्य करणारी पूर्ण फौज, रिटायर्ड फौज अशी ही संस्था आहे. आणि या संस्थेमध्ये कार्यरत करणारे कोर कमिटीचे मेंबर असा असू देत किंवा या कमिटीमध्ये, या संस्थेमध्ये काम करणारे डेव्हलपर असू देत, या सर्वांच्या मेहनतीने आणि डॉक्टर शिवाजीराव डोळे यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था आज पूर्णपणे भारताच्या नकाशावरती उंची गाठत आहे. या संस्थेचे जे संस्थापक आहेत त्यांना एक आदर्श या वर्षाचा पुरस्कार आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते मिळालेला आहे. आणि तसेच खूप असे प्रकारचे पुरस्कार या संस्थेला मिळालेले आहेत. गीर गाईचे तूप लोणी तसेच गीर गाईपासून येणाऱ्या शेणखतापासून गांडूळ खताची फॅक्टरी, गांडूळ खत कसं बनवायचं, तयार करायचं याचं ट्रेनिंग आणि याचं मार्गदर्शन आम्ही शेतकऱ्यांना देत आहोत. त्याचसोबत या शेणखतापासून जी अगरबत्ती आपण तयार करतो त्यामध्ये गोमूत्र आहे, जिरॅनियम वनस्पतीपासून बनवलेलं या वनस्पतीचं सुगंधी वनस्पतीचं रेसिड्युअल त्याच्यामध्ये आहे. आणि ही अगरबत्ती इतकी उपयुक्त आहे की घरामध्ये आपण जर अगरबत्ती लावली तर घरातले मच्छर, कीटकनाशकसुद्धा पळून जातात. म्हणजे अशा उत्तम प्रकारची अगरबत्ती आपण बाजारामध्ये आणलेली आहे. आणि या संस्थेचे जे मेंबर आहेत, ज्यांनी या संस्थेचे शेअर्स खरेदी केलेले आहेत, या शेअर होल्डरना तीस टक्के याचा फायदा होत आहे, म्हणजे तीस टक्के सवलतही देण्यात आलेली आहे. जर या संस्थेने जे तयार केलेले प्रॉडक्ट आहेत ते प्रॉडक्ट जर विकले तर त्या व्यक्तीला तीस टक्के प्रॉड तीस टक्के मुनाफा होणार आहे. म्हणजे जय जवान जय किसान हा नारा आपल्या दिवंगत पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी दिलेला होता. त्याच्यामध्ये आपल्या दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी जय जवान जय किसान आणि जय अनुसंधान ॲड केलं आणि त्याच्यानंतर आपले आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी जय जवान जय किसान जय विज्ञान हे ॲड केलं आणि मला वाटतं या संस्थेनं पुन्हा त्याच्यामध्ये जय तंत्रज्ञान हे ब्रीदवाक्य ॲड केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्या ज्या आदरणीय नेत्यांनी जी परंपरा चालू केली तीच परंपरा जय जवान जय किसान या माध्यमातून आम्ही पुढे नेत आहोत. आणि आपणाला माहीतच आहे, एक मिलिटरीचा जवान रिटायर झाल्यानंतर घरी ज्यावेळेला परत येतो देशाची सेवा करून, तर समाजामध्ये किंवा बाहेर सिव्हिलमध्ये नोकरीचं आपणाला माहीतच आहे की नोकरीसाठी खूपच म्हणजे प्रॉब्लेम आहेत, नोकरी भेटत नाही. मग तो जवान काय करतो? तो जवान आपली असणारी शेती एक दोन एकर शेती करतो, पण ती शेती सेंद्रिय पद्धतीने जर आपण कशी केली पाहिजे, सेंद्रिय पद्धतीने त्याचं उत्पादन कसं केलं पाहिजे हे या संस्थेनं दाखवून दिलेलं आहे. आणि मालेगाव, नाशिकजवळ मालेगाव या ठिकाणी आता आम्ही माती परीक्षणची लॅबोरेटरी तयार केलेली आहे आणि त्या लॅबोरेटरीमध्ये आत्ताची जी शेती आहे आपण जे करतोय, जे शेतकरी शेतीमध्ये उत्पादन काढते ती निव्वळ शेती विष विष मुक्त शेती कशी करता येईल, कारण यामधून उत्पन्न येणारं आपल्या आरोग्यासाठी फारच घातक अशा प्रकारचं उत्पादन होत आहे. आणि आपणाला माहीतसुद्धा नाही की आपण जे खातोय, आपण जे तेल वगैरे खातोय, जे आपण भाजीपाला खातोय तो सगळा केमिकल शेत केमिकल टाकलेल्या शेतीमधून नि निर्माण झालेले ही जी भाजीपाला, हे जे अन्नधान्य आहे, कडधान्य आहे, ते आपल्या आरो आरोग्यासाठी खूपच घातक अशा प्रकारचं आहे. आणि यामुळे भविष्यामध्ये जर आप अशाच प्रकारची जर रासायनिक शेती चालू राहिली तर म्हणून नक्कीच माणसाचं आयुष्य हे कमी होणार आहे. यापूर्वीचे जे आपले लोक ऐंशी नव्वद शंभर वर्ष जगायचे, या जर ही ह्या प्रकारची जर शेती झाली, चालूच राहिली तर नक्कीच पन्नास ते साठ वर्षामध्ये आपलं जनरेशन संपणार आहे. म्हणून ही विषमुक्त शेती कशी करायची, सेंद्रिय शेती, गांडूळ खत कसं तयार करायचं, या प्रकारची प्रक्रिया आणि या प्रकारचं मार्गदर्शन आम्ही या ठिकाणी दहा तारखेला गुरुवारी आपल्या कराडमध्ये यशवंतराव चव्हाण हॉलमध्ये आम्ही याचं मार्गदर्शन पूर्ण कराड, पाटण, सांगली, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आम्ही देणार आहोत. आणि यासाठी आम्ही सर्व आज मा माजी सैनिकांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक गावचे सरपंच, बचत गटाच्या महिला आणि शेतकरी महिला या सर्वांना आम्ही आव् निव आव्हान करतो की आपण या ठिकाणी यशवंतराव चव्हाण हॉल कराडमध्ये यावं. आठ दहा एप्रिलला म्हणजे परवा गुरुवारी सकाळी आठ ते दुपारी दोन या पिरियडमध्ये आम्ही तुम्हाला याचं मार्गदर्शन करणार आहे. आणि ही संस्था कशा प्रकारे उदयास आलेली आहे आणि या संस्थेचं गुणगान आपण आपले लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी मन की बात यामध्ये एक पूर्ण एपिसोड सात मिनिटाचा त्यांनी सांगितलेला आहे. आणि त्याचबरोबर गेल्याच महिन्यामध्ये नाशिकगाव, मालेगाव या ठिकाणी आपल्या देशाचे लाडके होम मिनिस्टर आदरणीय शहासाहेब त्या ठिकाणी आले होते. त्यांनी ते पूर्ण जे फार्म हाऊस आहे पाचशे अठ्ठावीस एकरचं ते पाहिलं, त्याचे उत्पादन कशा प्रकारे होतं ते पाहिलं, त्यांची माती परीक्षणचं लॅबोरेटरी पाहिली आणि खरोखरच ते भारावून गेले. त्यांनी सांगितलं की ही संस्था आपणास सेंद्रिय शेतीचं सर्टिफिकेशन देणार आहेत आणि भारत सरकारचे जे सहकार मिनिस्टर मिनिस्ट्री आहे त्या मिनिस्ट्रीच्या सर्टि सर्टिफिकेशनमधून आम्ही हे संस्था उभारली आहे आणि ही संस्था पुढं जात आहे. आमच्या येणाऱ्या उत्पादनामधून, द्राक्षाच्या याच्यामधून, डाळिंब या उत्पादनामधून, हळदी हे महत्त्वाचं उत्पादन आहे. तुम्ही पाहाल महिला ते डा वापरतायत घरामध्ये हळदीचं उत्पादन, एवढी शुद्ध प्रकारची हळद आपणास मिळते आणि या सर्व उत्पादनाला परदेशातून एवढी मागणी झाली की आम्ही एक्सपोर्टसुद्धा करू लागलेलो आहोत. हे सर्व उत्पादन मला वाटतं की आपण एक्सपोर्ट करतोयच, त्यासोबत आपल्या देशातील लोकांना देशातील लोकांना हे उत्पादन मिळालं पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांनासुद्धा झाला पाहिजे. आणि शेतकऱ्याचा माल आपण काजू उत्पादन असू द्या, बेळगाव या ठिकाणी काजू प्रोसेसिंग युनिट आहे, त्या ठिकाणी आम्ही काज शेतकऱ्याकडून डायरेक्ट काजू घेतोय, त्याचं प्रोसेसिंग करून पॅकिंग करून आम्ही पुन्हा विकतोय. म्हणजे शेतकरी ते डायरेक्ट ग्राहक अशा पद्धतीचं मार्केटिंग शु सुरू केल्यामुळं शेतकऱ्यांना जो विक माल आम्ही विकत घेतोय त्याचं जे विक्रीचं त्याचं मोल आहे ते आम्ही शेतकऱ्यांना डबल देतोय. त्यामुळे शेतकरी आमच्यासोबत अटॅच झालेले आहेत, शेतकरी आमच्यासोबत जोडलेले आहेत. अशा संस्थेचं शेअर अकराशे रुपयाचा शेअर जर तुम्ही घेतला तर तुम्ही आजीवन असे सं त्या शेत आमच्या संस्थेचे शेअर होल्डर होणार आणि त्याचा तीस टक्के त्या मालाचा तुम्हाला आजीवन असा फायदा होणार आहे. तर आपणास मी निवेदन करतो की आपण आमच्या संस्थेमध्ये गुंतवणूक करा. तुम्हाला बाहेरच्या बँकेमध्ये किंवा बाहेरच्या पतपेढीमध्ये तेरा टक्के कोणीच देत नाही, आम्ही तुम्हाला तेरा टक्के इयरली असं व्याज त्या ठिकाणी देत आहे आणि तुम्ही केलेली गुंतवणूक एका वर्षासाठी असणार आहे. एका वर्षानंतर डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा होणार आहेत आणि एका वर्षानंतर जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पुन्हा ते पैसे पुन्हा एका वर्षासाठी गुंतवणार गुंतवणूक करू शकता. अशा प्रकारची गुंतवणूक आहे. बीच बीचमध्ये आम्ही पंधरा टक्केसुद्धा आम्ही गुंतवणुकीसाठी व्याज दर देत देत असतोय, एका एका महिन्यासाठी आम्ही देत असतोय. आणि अशा प्रकारे आम्हाला जर गुंतवणूक चांगली मिळाली तर यापुढे आम्ही आता मालेगाव या ठिकाणी पंचवीस एकरचं क्षेत्र खरेदी केलेलं आहे आमच्या संस्थेनं आणि त्या ठिकाणी आम्ही इथेनॉलचा प्रोजेक्ट तयार करतो. इथेनॉल आज भारत सरकारसुद्धा इथेनॉलसाठी सबसिडी देत आहे आणि मालेगाव या क्षेत्रामध्ये मक्याचं उत्पादन खूप होतं, परंतु ते मका आम्ही स्वतः पाहिलेलं आहे की शेतकरी काय करतो, त्या उत्पादनाला भाव नाही, माल नाही, तोल नाही, मग ते उत्पादन मक्याचं जनावरांसाठी खाऊ घालतात. मग त्या ते जे मक्याचं उत्पादन आहे ते आम्ही घेणार, डायरेक्ट शेतकऱ्यापासून घेणार आणि त्याच्यापासून इथेनॉल तयार करायचा प्रोजेक्ट आमचा सुरू होत आहे. तर अशा प्रकारचे प्रोजेक्ट आम्ही महाराष्ट्र आणि कर्नाटका या राज्यामध्ये ऑलरेडी आमचे चालू आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही दहा राज्यामध्ये भारताच्या दहा राज्याची परमिशन घेतलेली आहे आपल्या भारत सरकारच्या मंत्रालयाच्या सहकार मंत्रालयाकडून आणि आणखीन दहा राज्यामध्ये आम्ही अशा प्रकारचंच कार्य आम्ही सुरू केलेलं आहे आणि हळूहळू ही संस्था आम्हाला भारता भारतामध्ये पसरवायची आहे आणि आपल्या शेतकऱ्यांना समृद्ध करायचं आहे, त्यासोबत आमच्या जवानांना जे रिटायर होऊन येतात त्यांना समृद्ध करायचं आहे. म्हणून एकांना मोठं व्हायचं नाही, आम्हाला सगळ्यांना साथमध्ये घेऊन सगळ्यांना मोठं करायचा आमचा असा संकल्प आहे. आणि अशा प्रकारचे Venkateshwara cooperative power and agro ही जी आमची संस्था आहे, या संस्थेचा कार्यक्रम दहा तारखेला म्हणजे परवा गुरुवारी कराड या ठिकाणी आदरणीय यशवंतराव चव्हाण यांच्या हॉलमध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्व शेतकरी आणि गुंतवणूकदार आणि माजी सैनिक या आणि आजी माजी सैनिक यांनी या ठिकाणी या आपल्या कार्यक्रमाला यावे अशी मी आमच्या संस्थापक आदरणीय शिवाजीराव डोळे चेअरमॅन साहेबांच्या वतीनं आणि आमच्या सर्व कोर कमिटी मेंबरच्या वतीनं मी आपणास आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मी जिल्हाध्यक्ष बळीराजा शेतकरी संघटना चंद्रकांत यादव, सातारा जिल्हा. माझे बंधू व्यंकटेश्वरा या लिमिटेड कंपनीच्या ॲग्रो लिमिटेड कंपनीमध्ये काम करतात, उत्स्फूर्तपणे काम करतात. मी शेतकऱ्यांच्यासाठी समाजामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर बळीराजा शेतकरी संघटना कायम लढत असते. शेतकरी हातबाट्यात असताना, शेतीधंदा हातबाट्यात असताना आज व्यंकटेश्वरा या कंपनीनं त्यांना शेतकऱ्यांना हातभार लावण्यासाठी जो पाऊल उचललं आहे त्याचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. शेतकरी शेत शेतकरी संघटनेसाठी काम करत असताना किंवा शेतकऱ्यांसाठी काम करत असताना आम्हाला ब बघण्यात आलं होतं की सगळे स्वार्थी आहेत, शेतकऱ्याचा प्रत्येक ठिकाणी त्याला लुटत आहेत, व्यापारी असू, राजकारणी असू, सगळे लोक त्यांना लुटत आहेत. परंतु मी पहिल्यांदाच अशीच कुठली तरी एक सहकारी कंपनी बघितली, ती शेतकऱ्याचा थोड्या प्रमाणात हिस्साही घेते, शेतीमालात मालही घेते आणि त्याला योग्य भाव देते. आज सगळी स रासायनिक शेती झालेली असताना सेंद्रिय शेती करू शकत नाही असे काही लोक सांगतात, परंतु ह्या कंपनीने विडा उचललेला आहे की सेंद्रिय शेती परवडेबल आहे व त्याला चांगला भाव मिळणार आहे. सेंद्रिय शेती केल्यामुळे देशाचं भविष्य सुधारणार आहे, शेतकऱ्याच्या शेतकऱ्याची उन्नती होणार आहे, हे मला ते पाहण्यात आलं. मी स्वतः मालेगाव इथे त्यांच्या प्रोजेक्टला व्हिजिट दिली असताना आज बंजर जमिनीमध्ये त्यांनी जी नापी नापीक जमीन असताना सुद्धा त्या ठिकाणी जो त्यांनी प्रोजेक्ट नंदनवन उभं केलेलं आहे ते बघण्याजोगं आहे.
नंदनवन.
शेतकऱ्यांना मी आव्हान करीत आहे की आपण स्वतः ती फ्रीमध्ये नेत आहे, तिथून स्वतः ते गाडी करतायत, गाडीमधून तुम्हाला ते दाखवत आहेत. आज राजकारणी लोक नुसतं आपल्याला दावत असतात की शेत निवडणूक आली की म कुठं देवदर्शन, कुठं शेत नेत असतात, परंतु शेतकऱ्याला मी आव्हान करत आहे की अशा प्रोजेक्टमध्ये आपण जाऊन स्वतः बघावं, शेती कशी करता येतील त्याचे मार्गदर्शन घ्यावं, त्यांच्या कंपनीमध्ये आपण शेअर्स होल्डर व्हावं आणि शेअर्स होल्डर होऊन आपला मालाला कसा भाव मिळेल किंवा आपली उन्नती कशी होईल. आज या संस्थेने बरेचसे त्यांचे प्रोजेक्ट आहेत की मार्केटिंग प्रोजेक्ट असेल किंवा स्वतः प प्रोसेसिंग प्रो हे असेल, तर अशा प्रकारे ते शेतकरी शेत जय जवान जय किसान हा नारा देऊन त्या लोकांनी आप शेतकऱ्याच्या बांधावर येऊन स्वतः मार्गदर्शन करत आहेत. शेती प्रति माती परीक्षणसारखा ते प्रोजेक्ट आत्ता सरकारच्या माध्यमातून आणत आहेत. यांना सरकारचेही पाठबळ आहे, तरी शेतकऱ्यांना मी आव्हान करत आहे की आपण स्वतः त्यामध्ये त्यांच्याशी संलग्न होऊन आपला कसा विकास होईल हे बघ बघण्यात यावं. दहा तारखेला टाउन हॉल या ठिकाणी सगळ्या सकाळी साडेआठ वाजता त्यांचा जो कार्यक्रम आहे आहे तो विनामूल्य आहे. स्वतः तुम्ही जावा त्या ठिकाणी, त्यांचे प्रोजेक्ट बघा आणि त्यांचं मार्गदर्शन घ्या व शेती करा. कारण शेती हा हातबट्ट्यातला धंदा असतानासुद्धा सगळे राजकारणी सांगतात की तुम्ही दुय्यम उद्योग करा, पण ही संस्था सांगते तुम्ही प्रथम उद्योग करा. कारण आज आपल्याला बाजारपेठेमध्ये दहा रुपयाची वस्तू ही म व्यापारी शंभर रुपयाला विकत आहे, पण शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळत नाही, त्यामुळे हातबट्ट्यात शेती आलेली आहे. परंतु ही संस्था आपला वीस रुपयाचा माल घेऊन फक्त त्याच्यावर पाच रुपये कमवते आणि पुढे माल डायव्हर्ट, त्यामुळं त्यांची मार्केटिंग प्रोसेस पण आपण त्याचा लाभ घेऊया. आणि शेतकऱ्याला मी आव्हान करीत आहे की ह्या संस्थेची सगळ्यांनी आपलं योगदान द्यावं आणि संघटित, एवढंच मी सांगू इच्छितो. नमस्कार.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 जय जवान जय जवान जय व्यंकटेश्वरा.
जय. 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 मातरम. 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 जय किसान. जय किसान. जय किसान.